उद्योगमंत्री उदय सामंत यांनी कार्यकर्त्यांचे चर्चासत्र आयोजित केले होते. काही वेळाने या चर्चासत्राचे रूपांतर मेळाव्यामध्ये झाले. यावेळी कार्यकर्त्यांनी किरण सामंत यांना व्यासपीठावर उचलून नेलं. यावेळी सर्वांनी एकमताने किरण सामंत यांनाच उमेदवारी मिळाली पाहिजे अशी भूमिका देखील मांडली. उदय सामंत म्हणाले की हे शक्ती प्रदर्शन नाही, या पदाधिकाऱ्यांच्या भावना आहेत. कार्यकर्त्यांच्या भावना नेत्यांपर्यंत पोहोचवणं हे शक्ती प्रदर्शन नाही. राणे यांची काल भेट घेतली तेव्हा महायुतीचा उमेदवार निवडून आला पाहिजे असं राणे यांनी सांगितलं. भाजपाला उमेदवार मागण्याचा अधिकार तसा आम्हाला देखील आहे, असं देखील उदय सामंत यावेळी म्हणाले. धनुष्यबाणवरचा उमेदवार लोकसभेत जावा ही सर्वांची भावना आहे आणि माझा मोठा भाऊ लोकसभेत गेला पाहिजे ही माझी भावना आहे. काही फटकळ लोक टीका टिप्पणी करत असेल तर त्याकडे दुर्लक्ष केले पाहिजे असे देखील वक्तव्य त्यांनी यावेळी केले.
सालामध्ये मी राजकीय जीवनाची सुरुवात केल्यानंतर ज्या ज्या स्तरावर मला पदाधिकाऱ्यांची आवश्यकता लागली, ज्या ज्या स्तरावर मला कार्यकर्त्यांची आवश्यकता लागली, जे जे काही निर्णय मी घेतले त्या त्या निर्णयाचं अगदी गुवाहाटीला जाईपर्यंत सगळं समर्थन आपण सगळ्यांनी केलं आणि म्हणूनच आज ताट मानेनं उदय सामंत महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये उभा आहे, याची देखील मला थोडी जाणीव आहे. आणि म्हणून स्पष्ट करतो, हे काही शक्ती प्रदर्शन नाही, हे भावना आहे, या पदाधिकाऱ्यांच्या भावना आहे. इथं काही बूथ प्रमुख म्हणून कोण उपस्थित नाही, इथं काही विभाग प्रमुख म्हणून कोण उपस्थित नाही, इथं सगळे जे उपस्थित आहेत हे ज्याच्या मागे हजारोंची ताकद आहे असे सगळे पदाधिकारी उपस्थित आहेत. आणि म्हणून एखादी गोष्ट करायची म्हटली, एखादी बैठक घ्यायची म्हटली, मग जिल्हा प्रमुखांनी घेऊ दे, तालुका प्रमुखांनी घेऊ दे, म्हणजे तुमचं शक्ती प्रदर्शन आहे का, मग तुम्ही शक्ती प्रदर्शन काय मेसेज देणार आहे? कार्यकर्त्यांच्या भावना नेत्यापर्यंत पोहोचवणं मला असं वाटतं की हे शक्ती प्रदर्शन असू शकत नाही. काल देखील मी सिंधुदुर्गामध्ये होतो, काल देखील मी सन्माननीय नारायणराव राणेंशी चर्चा केली, त्यांची मी भेट घेतली. पण राणे साहेबांना जेव्हा मी भेटलो तर राणे साहेबांनी देखील मला सांगितलं की महायुतीचाच उमेदवार निवडून आला पाहिजे आणि मी देखील त्यांना सांगितलं की महायुतीचाच निवडून आला पाहिजे. त्यावेळी दोघांमध्ये एक महत्वाचा जो एकोपा आहे तो म्हणजे महायुतीचा उमेदवार निवडून आला पाहिजे हा एकोपा आहे. आणि म्हणून भाजपाला देखील उमेदवारी मागण्याचा अधिकार जसा आहे तसा आपल्याला देखील उमेदवारी मागण्याचा अधिकार आहे. आणि म्हणून मी सांगतो की ज्या पद्धतीनं आपल्यावर आरोप प्रत्यारोप केले जातात, मगाशी कुणीतरी सांगितले की एक ट्विट आलं आणि ट्विट नंतर आपण माघार घेतली असं सांगण्यात आलं, त्याचा देखील मी खुलासा केला. मी त्यावेळी देखील नागपूरमधून सांगितलं की आपले उमेदवार जे आहेत त्यांच्यासाठी आपण तिकिटाची मागणी करतोय, हे संवेदनशील आहेत आणि भावनाप्रधान आहे.
त्यांना ज्यावेळी कळलं की शिंदे साहेबांवर टीका केली जाते, शिवसेनेवर टीका केली जाते आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्याला तिकीट वाटपामध्ये भरडलं जातं आणि त्याचं कारण कदाचित मी असू शकतो, या भावनेतनं जर एखादं ट्विट झालं असेल तर त्याचं भांडवल करण्याची काही आवश्यकता नाही. ती एक मनापासूनची भावना होती. आणि मला फक्त पदाधिकाऱ्यांना एक हात जोडून विनंती करायची, कळकळीची विनंती करायची की आपल्याला जेव्हा पाहिजे असतं तेव्हा दुसरे आपल्याला टीका करतात म्हणून त्यांच्यावर टीका करण्याची काही आवश्यकता नाही. आपल्याला आपली ताकद माहिती आहे. अनेक नवीन कार्यकर्ते आज माझ्याबरोबर काम करतात, त्यांना देखील एक महत्वाचा किस्सा सांगतो की दोन हजार चारला मी पहिल्यांदा आमदार झालो. व्यासपीठावर राजन शेट्टी देखील आहे. सह काँग्रेसमध्ये पाठवून मी भाजपाचा नगराध्यक्ष केला होता. हा देखील इतिहास महाराष्ट्र अजून विसरलेला नाही. आणि म्हणून मित्र पक्षाला, भाजपला अनेक वर्षानं त्यावेळी मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये असताना नगराध्यक्ष म्हणून बसवण्याचं काम केलं. त्यावेळी मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये होतो. आमच्या कुटुंबाने बसून निर्णय घेतला की आमच्या बरोबर काम करणाऱ्या चौदा नगरसेवकांवर जर अन्याय होणार असेल तर या अन्यायाला वाचा फोडली पाहिजे. आणि अशोक मामा मयेकर त्यावेळी त्या RATNAGIRI नगरीचे नगराध्यक्ष झाले आणि बशीर मुर्तुजा हे या नगरीचे उपाध्यक्ष झाले. त्याच्यामुळे मी संयमी आहे याचा कोणी गैरसमज करून घेऊ नये. मी संयमी आहे याचा अर्थ मी हतबल आहे अशातला भाग नाही. परंतु आपण सगळे महायुतीमध्ये काम करतो आणि महायुतीचं नेतृत्व आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब करतात, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी करतात आणि दुसरे माईक बंद झाल्यानंतर देखील उदय सामंतचा आवाज कोण थांबवू शकत नाही. त्याच्यामुळे.